हा जगण्यासाठीचा संघर्ष आहे बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील बेराळा गावच्या जगन्नाथ शिवसिंग सुरडकर या अविवाहित तरुणाचा.
तुम्हाला एक पाय नाही काय झालं होतं पायाचं?
नाही आहे ॲक्सिडेंट होईल आमचा.
जगन्नाथ यांची घरची परिस्थिती हालाखीची आहे. आई वडील गरीब आहेत. घरी दोन एकर शेती आहे. अशामध्ये पाय नसताना ते शेतात ज्यांना पाय आहेत त्यांच्यासारखेच चालतात, त्यांच्यासारखंच काम करतात. कुठे असं जाणवत नाही की या माणसाला एक पाय नाहीये.
आता पाय तुटल्यानंतर एखादा माणूस हार मानतो, परंतु आमचे जगूभाऊ हार न मानणाऱ्यातले आहेत.
हल्ली ज्या लोकांना पाय नाही त्या लोकांना काम करता येत नाही म्हणून दुसऱ्यावर विसंबून राहावं लागतं. काही तर लोक आपल्याला भीक मागताना सुद्धा दिसतात, परंतु अशा परिस्थितीमध्ये जगन भाऊ स्वतः कष्ट करून कमवतात आणि त्यातून आपला उदरनिर्वाह करतात.
म्हैस आणता आता ती गाडी पाहिलीच नाही.
नऊ म्हशी म्हशी आणता मी पायावर गेली गाडी.
मग गाडी पायाहून गेली का? मग ऑपरेशन करून पाय तोडून टाकला.
हो, ऑपरेशन करून पाय तोडला.
ऑपरेशन. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. तुम्ही बघू शकताय एकाच जाळ्यावर पाच किती? सहा सहा कोळपे धरलेले आहेत. कोळपे काय भागात डवरे म्हणतात, पण त्याच्यामध्ये आमचे जगन भाऊ आहे. दिसतात का तुम्हाला? जगभाऊ, काय चाललं?
ॲक्सिडेंट हो खूप झाली
कोळपे चालले. तुम्हाला एक पाय नाही काय झालं होतं पायाचं?
नाही आहे ॲक्सिडेंट होईल आमचा.
ऍक्सिडेंट झालं का? कस काय?
लहानपणी झालेला आहे.
याच्यात पा कॅमेऱ्यात. कोण कोण होत तुम्ही?
सोपान आणि मी.
काय करत होते?
शेतामध्ये होतो.
शेतात. कसं कसं झालं मग काय अपघात?
पलीकडे माहीत आणायला गेलो
म्हशीमागे होतो आम्ही.
म्हशी माग?
हो.
तू म्हैस आणायला गेलता का मग?
हो, म्हशीमागे आणायला गेलो.
मग गाडी आली का?
गाडी पाहिली
हो, गाडी आली आमच्या गावामध्ये.
रोडहून गाडी आली?
हा, रोडवर.
आणि मग हा सोप्या कुठं होता?
शेतामध्ये
शेतामध्ये.
हा माहीत आणायला गेलता.
आणि तू म्हैस आणता आता ती गाडी पाहिलीच नाही.
नऊ म्हशी म्हशी आणता मी पायावर गेली गाडी.
मग गाडी पायाहून गेली का? मग ऑपरेशन करून पाय तोडून टाकला.
हो, ऑपरेशन करून पाय तोडला.
ऑपरेशन करून.
हो.
ह्यो सोप्या आहे हा. हे कधी गोष्ट आहे रे?
दोन हजार सहा मधली गोष्ट आहे.
म्हणजे आम्ही लहान होतो तेव्हा आपण लहान असताना हे खेळत होते आणि हे जगूभाऊ आमचे म्हैस आणायला गेलते आणि त्यात पाय तुटला, बरोबर?
लहान होतो सहा नाही
हो.
आता पाय तुटल्यानंतर एखादा माणूस हार मानतो, परंतु आमचे जगूभाऊ हार न मानणाऱ्यातले आहेत. तुम्ही स्क्रीनवर व्हिडिओ बघताय परिस्थिती बिकट आहे ना लग्न झालंय का लग्न राहिले अजून मुलगी पाय चाललंय का मग?
हं. नाही लग्न बाकी आहे. हो, मुली माणसं
स्पिरिट मला तुम्हाला यांचं दाखवायचं आहे की हे कोळपा आणतायत, म्हणजे एक पाय नाही आहे त्यांना. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. त्या अशा पद्धतीनं तो पाय घेऊन दिवसभर कोळप्या मागं चालणं खूप अवघड आहे. म्हणजे अनेक लोक कारण सांगतात जगण्यासाठी आणि आत्महत्या करतात, तर त्या आत्महत्या ज्यांच्या डोक्यात विचार येतो ना करायचा, त्यांनी आमच्या जगू भोकून शिकावं. एक पाय नसताना दिवसभर या कोळप्या मागं चालणं सोपी गोष्ट नाही, बरोबर?
हो.
काही त्रास होतो का पायाला?
नाही, त्रास काही नाही.
हा?
तो पण मध्ये.
थोडं त्रास होईल
थोडाफार. मग चिडचिड होती त्रास झाला की की नाही?
हो.
मग कोळपे थांबावं लागते का फेकून द्यायचा कोळ बर.
हो कोळपे सांभाळावं लागतात.
आता रोजाना इथं?
रोजाने.
बर. कधीपासून चालू आहे कोळपे?
तीन दिवसापासून तरी.
तीन दिवसापासून. बर, चालतंय चालतंय मग आता.
हो.
आमच्या स्वप्नील भाऊना आज एका जाळ्यावर सहा कोळपे धरले होते. त्याच्यावर गोपाल सुरडकर, नागेश राजपूत, अनिकेत सुरडकर, निखिल सुरडकर, जगन्नाथ सुरडकर आणि स्वप्नील सुरडकर असे सहा जण हे कोळपे चालवत होते. आणि हे असताना मी त्या ठिकाणी जाण्याचं कारण असं होतं की आमचा मित्र आहे चळवळीतला सहकारी गणेश राजपूत याचा वाढदिवस होता. वाढदिवस कुठं करायचा? तर अर्थात आम्ही शेतकरी चळवळीतले आणि शेतकऱ्याची मुलं असल्या कारणानं म्हटलं शेतात आपलं जे काम चाललंय त्याच ठिकाणी आपण बैलांसोबत आपल्या अ, कोळप्यांसोबत त्या ठिकाणी आपण केक कापून वाढदिवस साजरा करूयात. आणि अशा पद्धतीनं आमचे मित्र आमच्या कृषि-योद्धा फाउंडेशनचे कार्याध्यक्ष शेतकरी युवा फाउंडेशनचे अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते ज्यांना रक्तदानाचा छंद आहे हॉस्पिटलमध्ये वेगवेगळ्या गरजूंना रक्तदान अ, करणं जाऊन त्यानंतर रक्तदान शिबिरं घेणं तरुणांना अ, प्रवृत्त करणं रक- रक्तदान करण्यासाठी असे विविध उपक्रम जे नेहमी राबवत असतात. अशा गणेशला आम्ही शुभेच्छा दिल्या. अ, खूप खूप शुभेच्छा या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा गणेश राजपूत याला.
तर अशा पद्धतीने सध्या आता कोळपपाळी सुरू आहे आमच्या चिखली भागात बुलढाणा जिल्ह्यामध्ये तुमचं काय चाललंय सध्या हे कमेंट्स करून सांगा धन्यवाद.